SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे काळू थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली साहित्यरत्न लोकशाहीर थोर समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून उल्हासनगरमधील अण्णाभाऊ साठे विद्यालयात विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापकांना अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा भेट देण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संघटक मेनुद्दीन शेख, भारतीय लहुजी सेनेचे अरविंद अवघडे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना व भारतीय लहुजी सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून बंद असलेली शाळा क्रमांक 18 आणि 24 ही शाळा महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि शहरातील काही संघटना, सामाजिक संघटना यांच्या प्रयत्नाने आज सुरू झालेली आहे. तर आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. तर या शाळेतील विद्यार्थ्यांसोबत आज आम्ही ही जयंती साजरी केली आहे. आमचे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे शहराध्यक्ष काळू थोरात, त्यांचे सहकारी या सर्वांनी आज या ठिकाणी लाडू वाटून आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक प्रतिमा त्यांना भेट दिलेली आहे शाळा व्यवस्थापनाला. आणि या शाळेतील विद्यार्थी शिकून मोठे होऊन ते मोठ्या पदावर जावे, हीच आज जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आदरांजली ठरेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो. विजय असो. जय.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.